अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषदेच्या प्रास्ताविकात विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी परिषदेच्या आयोजनामागची भूमिका मांडली. देशातल्या सर्व विधिमंडळांकडे सर्वसामान्य जनता त्यांच्या आशा आकांक्षांची पूर्तता करणारं सभागृह म्हणून बघत असते, त्यामुळेच संसदीय लोकशाहीवरचा सर्वसामान्यांचा विश्वास अधिक दृढ व्हावा ही आपली सर्वांची जबाबदारी असून हे काम अधिक प्रभावीपणे कसं करता येईल यावर या 2 दिवसात चर्चा होणार आहे असं ते म्हणाले.
कि इस चर्चा द्वारा हम अपने अपने राज्य में जाके बेस्ट पार्लियामेंट्री प्रैक्टिसेस अडॉप्ट करके हमारे राज्य के जनता को निश्चित रूप से न्याय देने का काम करेंगे. विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा, ये टेम्पल्स ऑफ डेमोक्रेसी है जहां पे सामान्य से सामान्य व्यक्ति अपनी आशा आकांक्षाएं को प्रस्तुत करके इन सभी की पूर्तता चाहता है और इसीलिए इन डेमोक्रेटिक इंस्टीट्यूशंस का सही रूप से चलना केवल क्रमप्राप्त ही नहीं, आवश्यक ही नहीं, ये अनिवार्य है, ऐसे मैं समझता हूं.
विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी 1921 साली सुरू झालेल्या पीठासीन अधिकाऱ्यांच्या परिषदेची सुरुवात महाराष्ट्राचे सुपुत्र आणि पहिले लोकसभा अध्यक्ष माळवणकर यांनी केल्याचं सांगितलं. आज सर्व विधिमंडळांचं कामकाज लोकांना थेट बघता येतं, त्यामुळे अधिकाधिक जबाबदार आणि पारदर्शक वर्तन करण्याची जबाबदारी वाढली आहे असंही ते म्हणाले. ही परिषद आयोजित करण्याची संधी महाराष्ट्राला मिळाली याबद्दल सभागृह नेते म्हणून शिंदे यांनी आभार व्यक्त केले आहेत. नव्या महाराष्ट्रानं विकासाची कास धरली आहे असंही एकनाथ शिंदे म्हणाले. राज्यसभेचे उपसभापती हरिवंश यांच्यासह सर्व राज्य विधानमंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि विधान परिषद सभागृहांचे सभापती, उपसभापती या परिषदेला उपस्थित आहेत. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, विधानसभेचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे उपस्थित आहेत.